कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त पांगरी गावात छावा मराठा संघटना आणि छावा भारत क्रांती मिशनतर्फे एक आगळावेगळा उपक्रम राबविण्यात आला. समाजकारणासोबतच शैक्षणिक वाटचालीला चालना मिळाली. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रवासाला बळकटी मिळावी या उद्देशानं शालेय विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्याचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमाचं नेतृत्व छावा मराठा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष तसेच छावा भारत क्रांती मिशनचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर विलासभाऊ पांगारकर यांनी केलं. त्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना दप्तर, वही, पेन, कंपास आदी साहित्याचं वाटप करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद दिसून येत होता. यावेळी माजी सरपंच संपत पगार, सुभाष पगार यांच्यासह ग्रामस्थ आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचे शिक्षणाची आवड निर्माण होऊन ते आत्मविश्वासानं पुढे जातील असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या कार्यप्रेरणेनं प्रेरित होऊन शिक्षण हाच समाज परिवर्तनाचा खरा मंत्र आहे हे सांगत या उपक्रमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक उभारी देण्याचा प्रयत्न करण्यात आला.